विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची व सणांची ओळख व्हावी, आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेत विविध सण साजरे केले जातात. त्यातील एक बहीण भावाचं अतूट नातं असलेला सण म्हणजे रक्षाबंधन. दरवर्षी बालक मंदिर शाळेमध्ये रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. परंतु रक्षाबंधन हे आता बहीण भावापुरतं मर्यादित न राहता रक्षणकर्त्या प्रत्येक घटकांशी बांधील झालेलं आहे. निसर्गाशीही रक्षाबंधनाचं नातं जोडलं गेलंय. अशा वेळी जीव धोक्यात घालून भारतीय सीमेवर आपल्या देशाचं रक्षण करणाऱ्या सैनिकांपर्यंत आपली राखी पोचणं गरजेचं असतं. म्हणूनच यावर्षी शाळेत अनोखं रक्षाबंधन साजरं करण्यात आलंय. समाज रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असणारे सैनिक, पोलीस बांधव सतत देशाच्या सेवेसाठी कार्यरत असल्यानं त्यांना कुठलेच सणवार साजरे करता येत नाही. म्हणून बालक मंदिर शाळेत शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधनानिमित्त माझी राखी सैनिकासाठी हा अनोखा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी, पंचक्रोशीतील आजी माजी सैनिक, पोलीस बांधव उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी ग्रामोन्नती मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शाळेतील कार्यानुभव शिक्षिका भालेराव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातांनी टाकाऊपासून बनवलेल्या राख्यांचं प्रदर्शन देखील आयोजित केलं होतं. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या राख्या पाहून सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं खूप कौतुक केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती बांगर मॅडम यांनी केले, तर आभार देखील बांगर मॅडम यांनीच मानले. अतिशय आनंदाच्या वातावरणात माझी राखी सैनिकासाठी हा अनोखा उपक्रम बालक मंदिर शाळेत पार पडलाय.